आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
किती बलाढ्य शक्ती असली तरी आपण त्याविरुद्ध लढायलाच पाहिजे. खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आळंदी केळगाव येथे कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडलाय. पक्ष मजबूत करण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांचे विचार, पक्षाची ध्येय आणि धोरणे जनमानसात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन रोहित पवार यांनी सांगितलंय. खेड तालुक्यामध्ये युवा वर्ग मोठ्या संख्येनं पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहतोय. त्यामुळे युवा नेतृत्वाला पक्ष संघटनेत स्थान देत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्र देण्यात आली. या प्रसंगी कार्याध्यक्ष रविकांत वरपे, युवक जिल्हाध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, सुधीर मुंगसे, तालुका अध्यक्ष हिरामन अण्णा सातकर, प्रशांत गोरे, तालुका युवक अध्यक्ष ॲडव्होकेट विशाल सरेकर, चाकण शहर अध्यक्ष अशोक जाधव यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नतमस्तक होण्यासाठी नतमस्तक होत नसतो, तर तिथून एक प्रेरणा आपण घेत असतो. ती प्रेरणा आज खऱ्या अर्थाने घेण्याची जरूरत आहे. पुढे कितीही मोठी बलाढ्य शक्ती असेल ती फक्त स्वतःचा विचार करते आणि आपण सर्वजण लोकांची शक्ती मनामध्ये घेऊन त्यांचा पाठिंबा घेत या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात संतांचं उदाहरण घेऊन, संतांची प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी आपल्याला लढायचे, ही गोष्ट आपण मनामध्ये ठेवावं, एवढंच बोलण्यासाठी खऱ्या अर्थाने.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.